येरवडी वन खात्याच्या अखत्यारीतनं बाहेर काढायच्या या सगळ्या लढा लढायच्या आहेत. पण स्वाभिमानी शेतकरी संघटना खटाव तालुक्यामध्ये काम करायला लागल्यानंतर नेमकं काय होतंय ही उदाहरणं फक्त सांगायची. मी भाषण करणार नाही, सूर्यभान भाषण करेल. शाखा का, शाखा का, शाखा का? विजू देवकर एकटा एखाद्या प्रश्नासाठी किती पळणार आहे? आमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून लावण्यासाठी दहा शेतकरी असतील या भागातले, इथले गावातले, दोन येतील, परवा दिवशी दोन येतील, म्हणून शाखा. तालुक्यात काय चाललंय त्या दहा शेतकऱ्यांचं प्रबोधन होईल, गावामध्ये प्रबोधन होईल म्हणून शाखा. दहा शेतकरी एखाद्या प्रश्नासाठी वडूजमध्ये आले तर वडूज मधल्या इतर प्रश्नांसाठी तुम्ही आला तर तुमच्या प्रश्नासाठी तालुक्यातले दहा शेतकरी येतील, पायऱ्या होईल, इर्जिक होईल, त्याच्यासाठी शाखा. शाखा म्हणजे बनपुरीचा वावर आम्ही मागितलेला नाही किंवा भवानी माताचं मंदिर आमच्या नावावर मागितलेलं नाही. तर डॉक्टर साहेब तुम्हाला सांगितलं नवी कोणी फॉर्च्युनर आमच्याकडे द्या नाही. आम्ही काय सांगतोय, ज्यांनी बसवलं तुम्ही गाडीत तर बसणार नाही तर तुम्हाला म्हणणार नाही. पण हेतू एकच आहे, शाखा असेल तर संघटन वाढतंय. राजू शेट्टींचा पॉइंट आहे की ज्या गावामध्ये शेतकरी दिले झाले असतील त्या गावातलं कुठलंही काम असू दे, मी स्वतः येणार तुमच्यासोबत. एमएसईबीचे प्रश्न हाताळतोय, शेतकऱ्यांना एखाद्या बँका त्रास देत असेल तर ते लढतोय, व्यापाऱ्यांना त्रास होत असेल तर ते लढतोय. गेल्या वर्षी येरवाडी असली होती, आम्ही आठ दहा कार्यकर्ते बसलो होतो, तुमच्या गावातले सुद्धा नाना भाऊ तिथं होते आमच्या आंदोलनाला खांद्याला खांदा लावून. माझं एक म्हणणं आहे, त्यावेळेला शंभर दोनशे बनपुरीकर आमच्या खांद्याला खांदा लावून दिला असता तर त्यावेळेला सुद्धा पाणी आला असता. या पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी तर आम्ही लढणारच आहे, पण तुमच्या इतरही काही समस्या असतील त्या प्रश्नांसाठी सुद्धा आम्हाला नेटानं हाक मारा, आम्ही तुमच्यासाठी रस्त्यावर आहे. मी तुम्हाला एकच सांगतो, चळवळ गावागावात नेण्यासाठी जो राजकीय पक्ष मदत करेल त्यांना आम्ही भविष्यकाळात मदत करू. तुम्ही म्हणाला कुठल्याही राजकीय पक्षाची गरज नाही, तुम्ही आपण सगळे एकत्रित काम करू तर शंभर टक्के तोही निर्णय घ्यायला तयार आहे. पण भावानो, राजकीय पक्षांना राजकारण करू द्या, शेतकऱ्याच्या प्रश्नावर मात्र तुम्ही एकत्र या. तुमच्या प्रश्नांना कुणीही वाली नाही. असाल एखाद्या कारखान्याने पैसे वेळेवर दिले नाहीत, पंधरा टक्के व्याजासकट पैसे द्यायची तयारी करू, पण तुम्ही आमच्या सोबत पाहिजे. तुम्ही काय सांगणार, आज मी आहे बैलगाडीच्या अड्ड्यावर आणि भाऊ पुण्याला जावा तुम्हीच बघा, जमणार नाही. आता संघटना गावागावात पोचलेली आहे, चाळीस गावामध्ये संघटनेचे पदाधिकारी तयार झाले. तुम्ही खांद्याला खांदा लावून तुमचे कुठलेही प्रश्न घेऊन आमच्या बरोबर या, शेतकऱ्यांचे सामूहिक प्रश्न घेऊन आला, प्रश्न सुटतील याची हमी आम्ही देतो. कात्रज खटावमध्ये रोज संध्याकाळी साडेसहा ते साडेआठ लाईट जायची गेल्या वर्षी, वैभव बरोबर आहे. आम्ही अधिकाऱ्यांना विनंती केली, ऐका ना, वैभवने टीम घेतली, काकाने टीम घेतली, अधिकाऱ्यांच्या बरोबर बसलो, प्रकाश कडूरला फोन लावले, संध्याकाळपासून जर लोड शेडिंग मळ्यातलं झालं नाही बंद तर कार्यालय ठेवणार नाही. एक कार्यकर्ता आतमध्ये बसायला तयार आहे, कार्यालय पेटवल्याशिवाय राहणार नाही. ते आम्हाला भीत नाही. हे शरद जोशी राजू शेट्टींची विचारसरणी आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढणाऱ्या नेत्यांनी उभं केलेलं काम आहे, त्यांनी केलेला त्याग आहे म्हणून येत आहे. हा बिल्ला मी काढला, अनिल पवारला किंमत नाही. हा बिल्ला छातीवर असेल तरच मला किंमत आहे. हा बिल्ला तुमच्या खांद्याला आला, तुमच्या छातीवर आला तर तुम्हाला किंमत आहे. तुम्ही एक दिवस बिल्ला लावून एखाद्या प्रश्नासाठी लढा, आंदोलन करा, तुम्हाला रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही. यश आहे, हे सामूहिक यश आहे. पंचवीसशे वरून तीन हजार गेलं, हे सामूहिक यश आहे. आज Raju Shetty पस्तीसशे, चौतीसशे, छत्तीसशे मागतायत, आपण एकतीसशे पर्यंत आहे. त्यांच्या बरोबर जायला प्रयत्न करू, पण तुम्ही आमच्या बरोबर पाहिजे. एखादी भूमिका घेतली, तुम्हाला दगड मारायचा आहे, येऊ नका. ऊस जर तुम्ही दुसरा घालत असेल, कटिंग करत असेल त्याला थांब म्हणा. गावात थांबून गावातल्या आंदोलनामध्ये सहभागी व्हा. दुधाचे दर पडले, गावात गाडी येत असेल त्याला सांगा आज थांब बाबा, सामूहिक आंदोलन आहे, थांब. कर्जमाफी एवढी मोठी सरकारनं केली, फसवणूक केली, याच्यावर राग येतोय का? नाही येत. एवढी मोठी फसवणूक झाली, उद्या भूमिका घेतली कर्जमाफीसाठी सोसायटी भरायची नाही, आपण लोकांना राग येईल, भरायची नाही. सामूहिक भूमिका घेतली, काय हरकत नाही. सामूहिक भूमिका घेतली, सरकार ठरवेल काय करायचं, ही आपली भूमिका नाही. आश्वासन आपण मागितलं होतं का, त्यांनी दिलं होतं. Raju Shetty हयात आहे तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. तुम्ही मात्र ज्या सन्मानानं आम्हाला बोलवलं तो सन्मान कायम ठेवण्यासाठी आमच्या खांद्याला खांदा लावून काम करा. एका सामान्यातल्या सामान्य शेतकऱ्यांचा प्रश्न असेल तरी आम्ही यायला तयार आहे. असं काय नाही आम्हाला पुढारी लागतो, मध्यस्थ लागतो. तुम्ही थेट फोन करा, विजू आला तुमच्या गावात टीम उभी राहिली, आम्ही सुद्धा यायची गरज नाही.